नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, हा व्हिडिओ मी याआधी देखील केलेला आहे आणि परत परत सांगते की भगिनींनो, आपल्याला शासनाकडनं जे मिळत असतं ते घेण्यासाठी आपल्याला तसं काम देखील करावं लागतं. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तेच सांगणार आहे. अगदी व्हिडिओ 5 मिनिटाचा असेल, पूर्ण बघा व्हिडिओ अपेक्षा करते. भगिनींनो, सेविकाताई असेल किंवा मदतनीस ताई असेल, ते या दोघांचा प्रोत्साहन भत्ता हा 100% मिळू शकतो. फक्त तुम्हाला त्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत, तेवढंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, आपल्याला त्यासाठी काय बघावं लागणार आहे किंवा आपल्याला काय करावं लागणार आहे, तर सर्वप्रथम आपल्याला हे डॅशबोर्ड आहे, हे आपण ओपन करू. याच्यातले जे सगळे जे आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळण्यासाठीचे सगळे निकष हे आपल्याला डॅशबोर्डवरच आपले लपलेले आहेत. फक्त त्याच्यावर आपण लक्ष रोज केंद्रित करा, जेणेकरून आपला प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. प्रोत्साहन भत्ता हा एवढं काम केल्याने आपल्याला मिळू शकतो आणि इतर कामांच्या खूप अडचणी येत आहेत. खूप म्हणजे आपल्याला रजिस्ट्रेशन असेल ते केल्यानंतर दिसत नाही. त्याच्यानंतर वजन उंची, मेन प्रॉब्लेम म्हणजे हाच आहे की आपल्याला हजेरी भरायला अडचण येत आहे मेन, आणि जे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असतं तर ते तुम्हाला दिसत नाही. तर ह्या गोष्टी ह्या आपल्यासाठी खूप मेन आहेत. तर बघा भगिनींनो, मदतनीस ताईसाठी आपल्याला एकच निकष आहे आणि तो निकष म्हणजे तुम्हाला फक्त डॅशबोर्ड ओपन केल्यानंतर किंवा दररोज अंगणवाडी केंद्र हे जे तुमचं आहे ना, अंगणवाडी केंद्र उघडं, तर हे ग्रीन तुमचं रोज पाहिजे आणि कमीत कमी 21 दिवस अंगणवाडी केंद्र जर ओपन असेल तर मदतनीस ताई यांना 250 रुपये 100% मिळणार. ते आता मिळत नसतील, पण ज्यावेळेस तुमचा महिना संपतो आणि साधारणतः 5 ते 7 ते 8 तारखेपर्यंत आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर डॅशबोर्ड म्हणजे पर्यवेक्षिका मॅडम यांच्या डॅशबोर्डवर आपल्याला प्रोत्साहन भत्तासाठी निघालेले किंवा पात्र झालेल्यांचा आकडा येतो. मदतनीस ताई यांचा वेगळा असतो आणि सेविका ताई यांचा वेगळा असतो. जर तुमचं 21 दिवस हे जर होय असेल, अंगणवाडी केंद्र ओपन असेल, तर तुम्हाला 100% 250 रुपये हे मिळणार म्हणजे मिळणार. म्हणून आपण फक्त खात्री करून 12 वाजेच्या आत एवढं तुम्हाला चेक करायचं आहे. 12 वाजेच्या आत जरी ज्याची अंगणवाडी 10ला ओपन होते त्यांनी देखील 12 वाजेच्या आतच हे सगळे कामं करायचे आहेत. हे मी वारंवार सांगते, कारण त्यावेळेस डॅशबोर्ड अपडेट होतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ही माहिती दिसत असते. म्हणून 12 वाजेच्या आतच तुम्हाला हे करायचं आहे आणि बघून घ्यायचं आहे की तर तुम्हाला फक्त मदतनीस ताईला एकच निकष आहे, तो म्हणजे अंगणवाडी केंद्र उघडलं आहे का, ते पण दररोज 21 दिवस, कमीत कमी 21 दिवस हीची संख्या असणं अपेक्षित आहे, म्हणजे तुमचं काम संपलं. आता त्याच्यानंतर राहिल्या आपल्या सेविकाताई, तर यांच्यासाठी खालचे दोन गोष्टी ह्या खूप मेजर आहेत. त्याच्यातील पहिली आहे की गृहभेटी आणि दुसरं आहे वजने. तर ताईंनो, तुमच्या गृहभेटीचा आकडा पूर्ण होणे 100% होणं अपेक्षित आहे आणि वजन देखील 100% होणे अपेक्षित आहे. तसं त्यांनी निकषमध्ये 80% सांगितलेलं आहे, परंतु आपण 100% कसं होईल हे करण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे. तर याच्यासाठी तुमच्या पूर्ण झाल्याचा जो आकडा असतो तो इकडं असतो, तो बघायचा आणि वजनांचा देखील आकडा पूर्ण झालेला तो इकडं बघायचा. सेविका ताई यांना दोनच निकष हे महत्त्वाचे आहेत. इतर काम हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अजून प्रोत्साहन भत्ताला त्याला इतकं महत्त्व नाही. फक्त दोन गोष्टी, वजन उंची ही 100% नोंदवा आणि होम व्हिजिट ह्या 100% नोंदवा, जेणेकरून तुमचा जो आकडा येतो इथला आकडा, तो हा आकडा तुमचा 0 येईल, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि साधारणतः वजन आणि उंची ही 1 ते 5 तारखेच्या दरम्यानच नोंदवा, म्हणजे जेणेकरून तुमचं हे काम उशिरा दिसणार नाही किंवा अपूर्ण दिसणार नाही. म्हणून फक्त एवढंच करायचं आहे की हा आकडा 0 येईल आणि इकडचा आकडा तुमचा पूर्ण असेल. हे दोनच निकष सेविकाताई यांना 500 रुपया प्रोत्साहन भत्ताच्या निकषमध्ये किंवा दुसऱ्या महिन्याच्या 7 तारखेपर्यंतच्या यादीमध्ये नाव 100% येणार. म्हणून भगिनींनो, एवढंच काम करा आणि तुम्ही वजन इथून देखील भरू शकता, गृहभेटी इथून देखील देऊ शकता. त्याच्यामुळे डॅशबोर्ड बघत चाला आणि डॅशबोर्डवर तुमचे जर आकडे इथं कमी असतील तर ते पूर्ण करून घ्या. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्यांचे राहिले असतील त्यांनी करून घ्या, जेणेकरून आज तुमची 20 फेब्रुवारी म्हणजे आता जवळजवळ महिन्याच्या शेवटाला आपण आलेलो आहोत. त्याच्यामुळे जर तुमचं कोणाचे वजन टाकायचे बाकी असतील, होम व्हिजिट अपूर्ण असतील तर त्या पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्ही प्रोत्साहन भत्तासाठी सेविका ह्या पात्र होऊ शकतील. परंतु अंगणवाडी केंद्र जर तुम्ही ओपन केलं नसेल तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम हा येऊ शकतो, कारण की आता दिवस खूप कमी राहिले, कारण की आता फक्त 9 दिवस आपले बाकी आहेत. त्याच्यामुळे ताईंनो, जर तुम्ही वजन आणि उंची जर पूर्ण करून घेतली आणि गृहभेटी जर पूर्ण केल्या तर सेविकेचा प्रोत्साहन भत्ता हा 100% मिळतो. पण आपला कामाचा कालावधी देखील तसाच पाहिजे. वजन आणि उंची देखील तुम्ही सकाळच्या 12च्या आतच नोंदवून घ्यायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते डॅशबोर्डला अपडेट होणार. म्हणजे आज तुम्ही 12 वाजेच्या आत जे काम करणार ते उद्या लगेच दिसतं. त्याच्यामुळे मी 12 वाजेच्या आत सांगत असते, पण जर सुरुवातीला कराल तर तुम्ही ते दुपारी किंवा पण टाकलं तरी चालेल, फक्त वजनांच्या बाबतीत. पण अंगणवाडी केंद्र जे ओपन करायचं आहे ते 12च्या आत, हजेरी भरायची आहे ती पण 12च्या आत. तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला प्रोत्साहन भत्ता जर तुम्हाला 100% मिळवायचा असेल तर तुम्हाला सेविका आणि मदतनीस तर यांच्यासाठी हे निकष खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही ह्या निकषाप्रमाणे काम करत असाल तर तुम्हाला प्रोत्साहन भत्ता हा 100% मिळणार म्हणजे मिळणारच. जर आत्तापर्यंत ज्यांना मिळालेला नसेल त्यांना नक्कीच एकदम का असेना पण प्रोत्साहन भत्ता हा आपला चुकणार नाही, बुडणार नाही, तो शासनामार्फत आपल्याला नक्कीच मिळणार, एवढी गॅरंटी मात्र मी नक्कीच देऊ शकते. कारण की आपल्याला माहिती आहे की शासनाचं काम थोडं हळू चालतं, परंतु ते आपल्याला नक्कीच मिळणार एवढं मात्र मी सांगेल. उशिरा मिळेल पण मिळतं. आजच्या व्हिडिओचा उद्देश माझा एवढाच होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.